काय करते गौरी? गौरी हा गवत उपटतंय का?
बारकुल भर.
हा नाही, गवत उपटतंय. हे काढ उपट, हे बघ ज्वारी, ज्वारी उपट. हा ज्वारी उपट. ज्वारी बघ कशी उगली. नाही उपटणार तुला, जाऊ दे. इकडे ये, इकडे उपट उपट उपट. ते ज्वारीचा आता टाय टाईम असता तर ठेवली असती ज्वारी. गवत केवढं झालंय, पाय टाकायला जागा नाहीये. वाव, ओ हे ताकद आली बाबा, गौरला खूप ताकद आहे. हं, अरे बाप रे, नको बाई, बस झाला आता. चला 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 चला, बस. खूप काम केलं ना. हे बघा आळूचे केवढे मोठे आहेत ना आळू. हे आळू घशाला खाज पण येत नाही या आळूने. खूप मोठे मोठे पानं झाले आहेत. तर इथे कारलं पण आलं आहे, त्याला मांडव घालते आता. अरे बापरे, आता किती हे सर्व आता ही चवळी आहे. चवळीला आता सर्व गवत काढून चवळी ठेवणार, बाकी सर्वच उपटणार. आता मिरच्या पण नाही ठेवणार.